तुझीच मी अशीही भाग 45. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की इकडे अंश एका चेअरवर आरामात बसला होता. त्याच्या समोर एका माणसाला बेदम मारण्यात येत होते अन तो माणूस जोर जोरात ओरडत होता. त्या खोलीत फक्त त्या माणसाच्या ओरडण्याचा आवाज घुमत होता. पण खोली साऊंड प्रूफ असल्याने त्याचा आवाज बाहेर जात नव्हता. आता पुढे. अंश त्याच्या मीटिंग हँडल करून ऑफिस बाहेर पडला. जॅकही त्याच्या मागेच आला. त्याने पुढे येऊन अंशसाठी गाडीचं डोअर ओपन केलं. तसं अंश आत बसला. जॅकही समोरचं डोअर उघडून फ्रंट सीटवर बसला. बॉस, त्या माणसाचं आता काय करायचं? तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपली माणसं त्याचा चांगलाच पाहुणचार घेत आहेत. जॅक म्हणाला. Let's go, तिकडेच गाडी घे. अंश एवढंच म्हणाला. तसं जॅकने ड्रायव्हरला इशारा केला. ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. एका पाठोपाठ एक गाड्यांचा ताफा निघाला. अंश सीटवर डोकं ठेवून डोळे मिटून बसला. त्याच्या कानात फक्त आरवच्या मॉमचं बोलणं घुमत होतं. त्यांनी प्रियावर लावलेले आरोप, ते आठवून त्याच्या हाताच्या मुठी आवळतात. तो रागात सरळ उठून बसतो. काहीच वेळात एका पाठोपाठ एक गाड्यांचा ताफा एका बंगल्याजवळ येऊन थांबला. त्याचे आगमन झाले. जॅक पुढे येऊन त्याच्या गाडीचा डोअर उघडतो. तो गाडीतून खाली उतरून मोठे मोठे पाऊल टाकत समोर चालू लागतो. टप टप बुटांचा आवाज करत तो चालत होता. गार्ड समोर येऊन डोर उघडतो तसा आतून जोरात ओरडण्याचा आवाज येतो. तो ऐकून त्याच्या चेहऱ्यावर डेव्हिल हसू येतं. तसाच तो रुबाबात आत येतो. त्याला बघून ते बॉडीगार्ड्स बाजूला होतात. अंश एका चेअरवर आरामात बसला होता. त्याच्या समोर एक माणूस विव्हळत पडला होता. अंशच्या गार्ड्सने त्याला चांगलंच धुवून काढलं होतं. तो विव्हळत अंशकडे बघत होता. काय मग शुभम, माझ्या माणसांनी तुझा चांगलाच पाहुणचार केलेला दिसतोय. अंश कुत्सितपणे हसत म्हणाला.
शुभम काही न बोलता धडपडून उठून बसला. जॅक, मला वाटतं गार्ड्सनी नीट पाहुणचार केला नाहीये. काहीतरी कमी पडलं असेल पाहुण्यांना. अंश त्याच्या गार्ड्सकडे बघून जॅकला म्हणाला. बॉस, तुम्ही फक्त ऑर्डर द्या, ह्याचा असा पाहुणचार करतो ना, उभ्या आयुष्यात कोणी केला नसेल. जॅक क्रूर हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून शुभमच्या अंगावर काटा आला. त्याला मागे जॅकने त्याची धुलाई केलेलं आठवलं तसं तो अडखळत म्हणाला. प्लीज मला मारू नका अंश, मी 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 तू जे म्हणशील ते करतो, पण प्लीज मला मारू नको. शुभम रडवेला होऊन अडखळत म्हणाला. खरंच मी सांगेल ते करशील? अंश भुवया उडवत म्हणाला. हो हो, तू सांगशील ते करेल मी, शुभम म्हणाला. ओके, रॉकीला मारून तू प्रिया आणि माझ्या आमच्यात गैरसमज निर्माण केलेस हे सत्य तर तू मला सांगितलंस, पण तुला प्रिया हवी होती ना? मी प्रियाला दोष देऊन इथून निघून गेल्यानंतर तू काय केलंस हे नाही सांगितलं, अंश म्हणाला. तसं शुभमने खाली मान घातली आणि गप्प बसला. मला एकच सांग, प्रिया आरवच्या लग्नात तुझा काही प्लॅन होता का? अंश त्याला रोखून बघत म्हणाला. नाही नाही, मी काही नाही केलं तिच्या लग्नात, शुभम नजर चोरत म्हणाला. जॅक, अंशने आवाज दिला. तसं जॅक शुभम जवळ चालत आला. सांगतो सांगतो, पण प्लीज मला मारू नको, शुभम घाबरून मागे सरकत म्हणाला. अंशने इशारा केला तसं जॅक बाजूला झाला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन केलं. बोल, अंश म्हणाला. शुभमने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. तू प्रियाला सोडून गेल्यानंतर माझा रस्ता मोकळा झाला, पण प्रिया जास्त करून कॉलेजला येत नसायची. जेव्हा कॉलेजला यायची तेव्हा तिच्याशी बोलण्यासाठी बहाणे शोधायचो, पण ती जेवढ्यास तेवढं बोलायची. मला तिचा राग यायचा, पण मी काहीच करू शकत नव्हतो. मी तिच्याशी जवळीक साधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला यश आलं नाही.
असेच दिवसावर दिवस निघून जात होते. मी हरेक प्रयत्न करायचो, पण नंतर नंतर ती मला टाळायला लागली. त्यातच आमची एक्झाम जवळ आली, त्यामुळे मला तिला बोलायला भेटायचं नाही. एक्झाम झाली तसं तिला भेटणं बोलणं पण बंद झालं. काही महिने असेच गेले. कॉलेज परत सुरू झालं. मी खूप खुश होतो. आता परत प्रियाला बोलायला भेटेल म्हणून मी खुशीतच कॉलेजमध्ये आलो. सगळीकडे तिला वेड्यासारखं शोधत होतो, पण माझं दुर्दैव ती मला भेटली नाही. मी काही जणांना विचारलं, पण तेव्हा समजलं ती कॉलेज सोडून निघून गेली. माझी निराशा झाली, पण मला तिचा ॲड्रेस माहीत असल्याने मी तिच्या घरापाशी येऊन थांबायचो. तेव्हा मला ती तिच्या नवीन फ्रेंड्ससोबत नवीनच जॉईन झालेल्या कॉलेजला जाताना दिसायची. मी तिचा रोज पाठलाग करायचो, पण त्यावेळीला ह्याची भनकही नव्हती की कोणीतरी तिचा रोज पाठलाग करतो. शुभम बोलायचा थांबला. पुढे बोल, अंश म्हणाला. त्यातच तिच्या आयुष्यात त्याच कॉलेजमध्ये शिकणारा आरव आला. आरव देशपांडे, कॉलेजमधील मोस्ट हँडसम मुलगा, तितकाच स्मार्ट, कोणीही बघितलं तर प्रेमात पडेल असा खूप श्रीमंत घरातला. आरव हा प्रियाचा सिनियर होता. कॉलेजमधील चॉकलेट बॉय. मुली तर आरवच्या मागे पुढेच असायच्या, पण आरव कोणाला भाव देत नसायचा. तो अधूनमधून प्रियाकडे बघायचा, कधी कधी प्रियाशी बोलायचा. प्रिया पण त्याच्याशी हसून बोलायची. मला त्यांची जवळीक अजिबात आवडत नव्हती, पण तिथेही मी काहीच करू शकत नव्हतो. एकदा मी आरवला त्याच्या फ्रेंड्ससोबत बोलताना ऐकलं की त्याला प्रिया आवडते आणि तो लवकरच तिला मागणी घालणार आहे. ते ऐकून माझा राग उफाळून आला. मी रागातच तिथून निघून गेलो. त्यानंतर काहीच दिवसात आरवने प्रियाला मागणी घातली. तिनेही लग्नाला होकार दिला. काहीच दिवसात दोघांची एंगेजमेंट झाली. आरवने तिला त्याच दिवशी प्रपोज केलं. प्रियानेही ते ॲक्सेप्ट केलं. त्यानंतर काहीच दिवसांनी दोघांचं लग्न होणार होतं, पण मला प्रिया हवी होती म्हणून मी प्लॅन केला. दोघांच्या लग्नाच्या दिवशी मी वेश बदलून वेटर बनून तिथे हजर होतो. आणि लग्न लागायच्या काहीच वेळ आधी आरवच्या रूममध्ये तो तयार होऊन नवरदेवाच्या वेशात एकटाच मोबाईल बघत बसला आहे बघून मी त्याच्यासाठी ज्यूस घेऊन गेलो. त्या ज्यूसमध्ये मी झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या, पण ह्या सगळ्यापासून अनभिज्ञ आरवने तो ज्यूस घेऊन पिऊन टाकला आणि काहीच वेळात तो बेशुद्ध झाला. त्यानंतर मी आरवला तिथून गायब केलं.
आणि त्याच्या मोबाईलमधून त्याच्या मॉम डॅडचा नंबर घेऊन त्यांना आरवचे बेशुद्ध अवस्थेतील फोटो पाठवून लग्न मोडण्याची धमकी दिली. तसे ते आरवच्या काळजीने घाबरून प्रियाच्या आई वडिलांना काही बाही बोलून लग्न मोडून तिथून निघून गेले. पण इथेच घोळ झाला. आरवचे मॉमडॅड तिथून जायला आणि तू आणि तुझे मॉमडॅड यायला एकच वेळ झाली आणि तुझ्या मॉमने मध्ये पडून तुझं आणि प्रियाचं लग्न करायचं ठरवलं आणि सगळ्यांचं त्यावर एकमत झालं. तू तुझ्या मॉमसाठी लग्नाला तयार झालास आणि माझ्या सगळ्या प्लॅनवर पाणी फेरलंस. तू जर नसतास ना तर लोकलज्जेखातर का होईना प्रियाने नाईलाजाने माझ्याशी लग्न केलं असतं आणि ती कायमची माझी झाली असती. पण तू मध्ये आलास आणि माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. शुभम दात ओठ खात म्हणाला. अंशने सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि जॅकला इशारा केला. तसं जॅकने व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टॉप केलं आणि अंशला तो शुभमचा व्हिडिओ सेंड केला अन स्वतःकडे पण ठेवून मोबाईल पॉकेटमध्ये टाकला. अंशने चेअरवरून उठून शुभमजवळ जात एक जोरदार पंच शुभमच्या तोंडावर मारला. बेसावध शुभम जमिनीवर पडला. तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे मी माझ्या प्रियापासून दूर गेलो. तुझ्यामुळे मी तिला गमावता गमावता राहिलोय. अंशने अजून एक पंच त्याला मारला. पण thank you, thank you so much. तुझ्यामुळेच, तुझ्या प्लॅनमुळेच आरव प्रियाचं लग्न झालं नाही आणि आज प्रिया कायमची माझी, माझी बायको बनून माझ्या जवळ आहे. Thank you यार. अंशने त्याला अजून एक पंच मारला. आधीच गार्ड्सचा मार खाल्लेला शुभम अंशचा मार खाऊन निपचित पडला. ड्रग द्या ह्याला आणि ह्याला जिथून उचललं होतं तिथे नेऊन सोडून द्या. अंश म्हणाला. तसं गार्ड्सनी शुभमच्या बॉडीला ड्रग इंजेक्ट केलं. अंशने एकदा शुभमकडे पाहिलं आणि जॅकला म्हणाला. जॅक, तू पोलिसांना कॉल करून कळव. हा एकदा पकडला की परत सुटला नाही पाहिजे. अंश म्हणाला.
ओके बॉस, जॅक म्हणाला. अंश ताड ताड पाऊल टाकत बाहेर निघून गेला. आता त्याला सगळं सत्य समजलं होतं. प्रिया निर्दोष होती. न केलेल्या गुन्ह्याची तिने शिक्षा भोगली होती. त्यानेच दिली होती म्हणा. पण आता सगळं विसरून प्रियाने त्याला ॲक्सेप्ट केलं होतं. दोघेही जवळ आले होते. अंशचंही तिच्यावर जीवापाड प्रेम होतं. अगदी प्रेम काय असतं कळायला लागल्यापासून पण दोघेही वेडे. मैत्री तुटेल म्हणून एकमेकांजवळ प्रेम कबूल करत नव्हते. आणि जेव्हा अंशने तिला प्रपोज करायची हिंमत केली तेव्हा काही लोकांनीच त्यांच्यात गैरसमज निर्माण करून दोन प्रेमी जीवांची ताटातूट केली. पण शेवटी दोघांचं प्रेम जिंकलं. प्रियाने अंशच्या प्रेमापोटी त्याचा राग, तिरस्कार सगळं सहन केलं. आणि त्याने लोकांच्या बोलण्यात येऊन खोटे पुरावे पाहून खरं काय खोटं काय ह्याची शहानिशा न करता त्यावर विश्वास ठेवून तिला तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा दिली. तिचा राग राग तिरस्कार करताना, तिला त्रास देताना त्रास तर त्यालाही होत होता, पण राग आणि गैरसमज त्याच्या प्रेमावर हावी झाला होता. पण आता सगळे गैरसमज दूर झाले होते. दोघेही एकत्र आले होते. पण सत्यापासून अजूनही प्रिया अनभिज्ञ होती आणि अंश समोर सगळं सत्य आलं होतं आणि आता त्याला प्रियाला भेटण्याची ओढ लागली होती. क्रमशः प्रियाला ते सत्य कधी कळेल का? नक्की सगळं सुरळीत होईल की ही आहे वादळापूर्वीची शांतता? भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.